तर मित्रांनो, आमचा मोठा माल भरून झालेला आहे. आम्हाला तंदूरची ऑर्डर होती, त्याच्यामुळं आता आम्ही चाललो आहे तंदूर आणायला. तर नमस्कार मित्रांनो, आत्ता वाजलेले आहे साडेचार. आपण जाणार आहे पक्षी भरण्यासाठी. नेमकंच उठेले, पाणी गिणी पिऊन घेऊ आणि मग निघू. तर फायनली आपला लुक असा झालेला आहे. तर चला आपण निघूया. मित्रांनो, अशा प्रकारे आता गाडी चालू केली आहे, आता निघणार आहे. हे बघा, रितेश रेडी झालेला आहे.
मित्रांनो, फायनली आपण शेडवर पोहोचलेलो आहे. डायरेक्ट पोल्ट्री फार्मच आलो. मधला व्हिडिओ घेतला नाही, अंधार खूप होता त्याच्यामुळे. बघू शकता तुम्ही नजारा. नाही तो इधर देख रहे शुभम, इधर देख. आपण आलेलो आहे पक्षी भरायला. बघू शकता शेड. एक फार्मर आहे. काय साईज आहे?
तीनच्या पुढे.
अरे बापरे, एकोणतीसशे सांगितले आम्हाला.
हा, म्हणजे आता काल जेवढे गेले ना सगळे सा साठ किलो, साठ किलोच्या पुढंच.
हा हा उघडा नाही. बस तीन किलो प्लस लागली बा.
बासष्ट त्रेसष्ट, बासष्ट त्रेसष्ट.
Control,
हा, क्वालिटी आहे.
control.
तर मित्रांनो, आपले पक्षी भरून झालेले आहे, बघू शकता. शुभम इधर देख रहे.
बेगसा लागे रो ये आंबा.
मान लो कितना किया मुंबई जास्त.
काटाला रे शो, काटाला तीन कॅरेट माइनस कर.
ज़्यादा दो तीन बजे.
क्या रितेश, कितना मुर्गी भरा?
क्या नहीं, तीन सौ तीन सौ
हाँ, कितना कितना केजी का मुर्गी है?
डेढ़ के जी का.
तीन केजी का मुर्गी. कितना?
तीन के जी,
एक मुर्गी कितना केजी का है?
तीन के जी का.
तीन केजी का मुर्गी. आपले तीनशे पक्षी भरून झालेले आहे.
किती झाले?
तीन किलो साईज आहे. किती? तीनशे पक्षी झाले, तीनशे
किती कॅरेट?
कॅरेट.
अठ्ठावन्न कॅरेट आहे ना?
फोन.
चार.
तर मित्रांनो, आपली गाडी भरून झालेली आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे आपली गाडी भरून झालेली आहे. रितेश, ये कांटा है ना, वो कैरेट में डाल के वो कैरेट ऊपर रख. सकाळचा व्ह्यू.
अशा प्रकारे आहे. आमचा शुभम थोडा आजारी असल्यामुळे गाडीत बसलेला आहे. इधर देख रे, क्या हुआ शुभम तेरे को? बुखार आ गया?
बुखार आ गया है. वो ठंडी पानी से ना पर इस वजह से.
बुखार आ गया. का हो, पाचशेची नोट देताय का मला?
जा ना घेऊन तुम्हाला.
द्या ना मग.
नकली हो. और नकली हात.
नकली आहे? नकली लावली आहे. पाहो, नकली नोट लावून हिंडतोय हा माणूस.
जलवा है हमारा यहाँ.
हा असा आहे. ही आपली गाडी. आता माल भरून झाला, आपण निघणार आहे माल खाली करायला. रितेश, हे मुर्गी देख कैसा मुंह निकाल रही. आमच्या मनोज हिशोब करताय. तर मित्रांनो, आमचा मोठा माल भरून झालेला आहे. आम्हाला तंदूरची ऑर्डर होती, त्याच्यामुळं आता आम्ही चाललोय तंदूर आणायला. कुठं चाललोय म्हणत बाबा? तुम्ही का बरं बोलत नाही?
जा पूछ क्या.
तर मित्रांनो, तंदूर माल भरण्यासाठी पोल्ट्रीवर पोहोचलेलो आहे आम्ही. तर मित्रांनो, आम्ही घेतो तंदूर भरून. तंदूरची ऑर्डर होती, तंदूर भरून घेतो, भेटतो.